मी संतोष फरड, संघर्ष न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व सोलापूरवासियांना ख्रिस्त जन्माच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि प्रभू येशूचा आशीर्वाद, त्याची शांती सर्व शहरवासियांसोबत, सर्व जाती धर्मातल्या बांधवासोबत राहो अशी प्रार्थना करतो. आज पंचवीस डिसेंबर हा येशू ख्रिस्तांच्या जन्माचा दिवस म्हणून सर्व जगभर साजरा केला जातो. दोन हजार तेवीस वर्षांपूर्वी येशू ख्रिस्तांचा जन्म मनुष्यजातीच्या उद्धारासाठी, तारणासाठी, पापांमधून लोकांना सोडवण्यासाठी या जगामध्ये तो देव असतानाही मनुष्य म्हणून या जगामध्ये आला आणि येशू ख्रिस्ताचा तो जन्माचा आनंद दरवर्षी संपूर्ण जगभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आम्ही दि फर्स्ट चर्च सोलापूरच्या माध्यमातून गेले एकशे साठ वर्ष आम्ही हा आनंद साजरा करतो, कारण आमच्या फर्स्ट चर्चची स्थापना ही अठराशे चौसष्ट साली झाली असून या दोन हजार चोवीस साली नऊ जानेवारीला एकशे साठ वर्ष या चर्चला पूर्ण होत आहेत. म्हणून एकशे साठ वर्ष आम्ही ख्रिसमस या ठिकाणी साजरा करीत आहोत असं मी म्हणत आहे. आज सकाळपासून मोठ्या उत्साहाने हा ख्रिस्त जन्म आम्ही या चर्चमध्ये, रंगभवनजवळ जे मोठं चर्च आहे त्या ठिकाणी आम्ही साजरा केला. अनेक आमचे बांधव जवळजवळ नऊ ते दहा हजार आमच्या फर्स्ट चर्चचे सभासद या शहरामध्ये राहतात, त्यांनी येऊन या ठिकाणी येशूची उपासना केली. आमचे धर्मगुरू रेव्हरंड विकास रणशिंगे यांनी त्यांच्या बायबल वचनातून येशूचा संदेश, त्यांचा जन्माचा उद्देश आणि सर्व लोकांना आणि सर्व जगासाठी, सर्व भारत देशासाठी, राजकीय गोष्टींसाठी, शांततेसाठी, सुव्यवस्थेसाठी, प्रीती, प्रेम, बंधुभाव या वाढीसाठी त्यांनी प्रार्थना केली आणि सर्वांना शुभेच्छा दिल्या. चर्चपासून सात रस्ता आणि पुन्हा चर्च अशा मार्गाने एक मोठी नाताळ गाण्यांवर, ख्रिस्त जन्माच्या गाण्यांवर आधारित मोठी रॅली देखील या ठिकाणी संपन्न झाली. आणि आता संध्याकाळी सहा वाजता पंचवीस डिसेंबरला स्टेजवर मोठे कार्यक्रम आहेत आणि आपण पाहतो या ठिकाणी सर्व शहरातून हजारो लोक, सर्व जाती धर्माचे लोक येऊन इथं चर्चमध्ये प्रार्थना करतात आणि येशूजवळ त्यांच्या प्रार्थना विनंत्या साजरा करतात. लोकांचा विश्वास आहे की आम्ही विश्वासाने प्रार्थना केल्यानंतर येशू आमच्या जीवनामध्ये कार्य करतो. आणि मला स शहरवासियांना आणि सर्व समाजाला सांगण्यास आनंद वाटेल की येशू ख्रिस्ताने कोणताही धर्म स्थापन केलेला नाही. येशू ख्रिस्ताने मानवतेचा संदेश दिलेला आहे. आपण स्वतःवर जशी प्रेम, प्रीती, प्रेम करतो, स्वतःची जशी काळजी घेतो, तसं आपण आपल्या शेजाऱ्यांची काळजी घ्यावी. मग तो कोण आहे हे येशूने आम्हाला सांगितलं नाही, तर तो कोणी असेल, कुठल्याही जाती धर्माचे असेल, त्यांच्यावर तर प्रेम करा आणि प्रीती करा असं त्यांनी सांगितले आणि त्यानुसार आज आम्हाला आनंद वाटतो. या ठिकाणी हजारो लोक सकाळपासून रात्रीपर्यंत या ठिकाणी येतात, सर्व जाती धर्माचे लोक येतात. म्हणून आम्ही कोणताही धर्मप्रसार करत नाही. येशूची शांती, येशूच्या प्रेमाचा संदेश आम्ही सतत आणि सतत देतो आणि म्हणूनच हे सर्व शहरवासियांना माहीत असल्यामुळे आज पंचवीस डिसेंबरला मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. त्यांनी येशूजवळ प्रार्थना केलेली आहे आणि म्हणून पुन्हा एकदा सर्वांना ख्रिस्त जन्माच्या हार्दिक शुभेच्छा. प्रभू येशू ख्रिस्ताची शांती सर्वांसोबत राहो आणि आपल्या भारत देशात शांती, सुसंदेश आणि सर्व प्रकारची संपन्नता लाभो आणि आपला देश एक उन्नत आणि प्रगत हो, ही येशू ख्रिस्तचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा संघर्ष न्यूज सोलापूर यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
सोलापूर शहरामध्ये एकूण किती चर्च आहेत?
सोलापूर शहरामध्ये जवळजवळ नऊ ते दहा स्वतःची चर्च इमारत असलेले चर्चेस आहेत, ज्यामध्ये एफिपनी चर्च आहे, मेथॉडिस्ट चर्च आहे, कॅथोलिक चर्च आहे, एस सी सी चर्च, त्यानंतर पेंटिकॉस्टल चर्च, शिलोह चर्च आहे आणि अनेक शाळांच्या खोल्यांमध्ये वगैरे काही विश्वासणारे एकत्रित येऊन देखील उपासना करत जातात.
मोठे चर्च.
आणि सर्वात मोठं चर्चमध्ये हे फर्स्ट चर्च आहे आणि हेच पहिलं चर्च सोलापुरातली मातृमंडळी अशी गणली जाते.
मातृमंडळ.
चर्चमध्ये कधीही कोणत्याही प्रकारे कोणी ख्रिस्ता ख्रिस्ती धर्म स्वीकारावा असं कुणालाही उद्युक्त केलं जात नाही. आम्ही फक्त बायबलच्या माध्यमातून येशूची वचनं लोकांसमोर ठेवतो. ज्यांना ते मनामध्ये रुजतात, भावतात आणि ज्यांना ते खरं वाटतं त्यावेळेस ते येऊन प्रार्थना करतात आणि ते स्वतःहून या ठिकाणी आपला अंगीकार करतात. आणि मी प- पहिल्यांदाच सांगितलं, येशूने कुठलाही धर्म स्थापन केलेला नाही आणि म्हणून आम्हीही कुणाला आमच्या धर्मात या असं कधीही सांगितलं नाही आणि यापुढे आम्ही सांगत नाही. ज्यांना येशूची वचनं शिकवण आवडते ते मनाने या ठिकाणी येतात आणि त्याची उपासना करतात.
ख्रिस्त धर्म हा एकूण ख्रिश्चन धर्म हा एकूण किती देशांमध्ये पसरलेला आहे?
जवळजवळ जगाच्या ऐंशी टक्के देशांमध्ये हा ख्रिस्ती धर्माचा प्रसार आणि प्रचार झालेला आहे आणि सर्वत्र येशू ख्रिस्ताला मानणारे अनुयायी आहेत. आपल्या भारत देशात देखील अनेक जण जरी खुलेपणाने येशूचा म्हणजे स्वीकार करत नाही, पण अंतःकरणामध्ये येशूच्या शिकवणीविषयी सर्वांच्या मनामध्ये एक आदर आणि प्रेमभाव आहे आणि म्हणून शिकवणीला महत्त्व आहे, धर्माला महत्त्व नाही असं मला म्हणावंसं वाटतं.
प्रभू येशूंचा मानवजातीसाठीचा काय संदेश आहे?
येशू ख्रिस्ताने हे सांगितलं की जगाचा निर्माणकर्ता, सर्वांचा निर्माणकर्ता परमेश्वर एकच आहे आणि त्या एकाच जिवंत देवाला आम्ही सर्वांनी ओळखावं आणि त्याची उपासना करावी आणि कोणताही जाती धर्म न मानता एक मानव असं आपण एकमेकांना समजून आपल्यासारखे इतरांवर प्रेम करावं, हा येशूचा संदेश आहे.
ख्रिसमस नाताळ हे नेमकं का साजरं केलं जातं, याच्या मागचं काय कारण सांगा?
ख्रिसमस हा म्हणजे येशू ख्रिस्ताचा जन्म दोन हजार तेवीस वर्षापूर्वी झालेला आहे. त्यांच्या जन्मापासून आपल्याला माहीत आहे कॅलेंडरला सुरुवात झालेली आहे. इतिहासामध्ये इसवी सन पूर्व आणि इसवी सन हे दोन कालखंड आहेत. येशूच्या जन्मापासून कालखंडाला जी सुरुवात झालेली आहे आणि म्हणून हे एक अ, अ, जगिक सत्य आहे की येशूचा जन्म या जगामध्ये झालेला होता आणि म्हणून आम्ही पंचवीस डिसेंबर हा एक अ, दिवस येशूच्या जन्मासाठी म्हणून साजरा करतो. दोन हजार तेवीस वर्ष येशूच्या जन्माला पूर्ण झालेले आहेत आणि म्हणून हा आनंद आम्ही साजरा करीत असतो. आम्ही आमच्या चर्चमध्ये महिन्याच्या पहिल्या रविवारी प्रभू येशूने अ, जेव्हा क्रुसावर बलिदान करण्यापूर्वी एक घटना त्या ठिकाणी नोंद आहे बायबलमध्ये की येशू म्हणाला की मी आता बलिदान जगाच्या उद्धारासाठी करणार आहे, तत्पूर्वी एक स्मरण म्हणून माझं शरीर आणि रक्त मी त्या वधस्तंभावर मोडणार आहे. त्याचं प्रतीक म्हणून भाकर आणि द्राक्षरस हे मोडून त्यांनी शिष्यांना दिलं आणि तीच घटना आम्ही मानून की येशूचं ते बलिदान आम्ही स्वीकारावं म्हणून दर महिन्याच्या पहिल्या आठवडे आम्ही भाकर आणि द्राक्षरस घेऊन देवाचं गौरव करत असतो. आम्ही द्राक्षरस हा शुद्ध आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अल्कोहोल वगैरे काही नसतं. शुद्ध द्राक्षापासून तयार केलेला रस येशूच्या रक्ताचं प्रतीक म्हणून आम्ही घेतो. त्याच्यामध्ये आणि छोट्या कपामध्ये आम्ही प्रत्येकाला ते वाटतो, कारण येशूची शिकवण आहे, हे माझं रक्त आहे, हा माझा दिलेला बलिदानाचं स्मरण आहे, नवा करार आहे, माझ्या स्मरणार्थ हे करा.
छोटासा कप बलिदानाचं स्मरण.
म्हणून आम्ही द्राक्षरस हे येशूचं रक्त प्राशन करतो, म्हणून त्या उद्देशाने प्रतीक म्हणून आम्ही ते घेत असतो. आणि ते घेण्यासाठी देखील ज्यांचा अंतःकरणामध्ये येशूवर विश्वास आहे अशांनाच आम्ही ते देत असतो.